सायंदेव दत्तांचं दर्शन केलेलं आहे आणि पुण्याचे जोशी काका आहेत, त्यांना एवढी इथली माहिती आहे आणि इतकी प्रचंड सेवा त्यांच्याकडनं गुरुचरित्राची पण होते, दत्तांची सुद्धा होते. ते अजून एक आपल्याला खूप विशेष माहिती इथली सांगतायत, ते आपण त्यांच्याच मुखारविंदातनं आपण ऐकूया.
सायंदेवांची ही गुहा आहे.
हां.
गुहा म्हणजे हे बघा, ह्या इथून ही संपूर्ण गुहा, हे त्यांचं उतरायचं इथं दरवाजा होता आणि हे उतरायच्या पायऱ्या त्यांच्या, इथून असे उतरायचे, इथं ध्यानाला बसायचे, सायंदेव इथं ध्यान करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गुरुचरित्र जे त्यांच्या पाचव्या पिढीने जे गुरुचरित्र लिहिलेलं आहे, म्हणजे सरस्वती गंगाधरांनी हे गुरुचरित्र इथं बसून लिहिलेलं आहे.
हम्म. बिलकुल.
सिद्धमुनींनी सांगितलं आणि साहेब सरस्वती गंगाधरांनी लिहिलं, ह्या जागेत लिहिलेले गुरुचरित्र. आता ही गुहा गेली बऱ्याचपैकी पडले पडल झाली, पण हा एवढा भाग जो आहे हा असाच तसा ठेवला आहे सगळं, म्हणजे काही त्याच्यात बदल केला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सारून वगैरे असं नेहमी सारवून वगैरे करतात, शेणाने सारवून घेतो आम्ही. आणि वरती फक्त मग हे बांधलं भक्त निवास.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.